आज अनेक जिल्ह्याच्या मुलाखती झाल्या. मी एकटा कर्जत जामखेडमधून इच्छुक आहे. मी विनंती केली आहे साहेबांना, शेवटी निर्णय पक्षप्रमुख ठरवतील. निलेश लंके यांच्या पत्नी दिसल्या नाहीत, पण त्या नक्की इच्छुक असतील. शरद पवार यांच्याकडे पूर्ण माहिती आहे. अनेक सर्वे आहेत, ते स्थानिक लोकांना बोलून निर्णय घेत असतात, पण त्यांना माहिती असल्यामुळे लोकांमधील उत्साह असल्याने मला प्रश्न विचारले नाहीत. अजित पवार याचं पक्ष असेल, भाजपमधील काही असतील, जे कोणी संपर्कात आहेत निष्ठावंत सगळ्यांना संधी मिळेल असं नाही, मात्र चार पाच ठिकाण सोडले तर इतर ठिकाणी असं होणार नाही. साहेब विचार करून निर्णय घेत असतील. फॉर्म भरणे आणि निवडणूक यात बराच कालावधी आहे. कोण लढणार, फॉर्म ठेवणार का हे पाहावं लागेल. अनेक निष्ठावंत आहेत, त्यांनी साहेब आणि ताई यांच्याकडे पाहून काम केलं आहे, त्यामुळे त्यांची समजूत काढली जाईल. इंदापूर समीकरण बघून निर्णय घेतील. कोणाची मुलाखत कशी झाली, अनेक जण आले होते, अनेक जणांनी मुलाखती घेतल्या, बाकी मला माहीत नाही.
कर्जत जामखेडमध्ये माझाच फॉर्म आणि मी एकटा इच्छुक होतो. मी विनंती केली आदरणीय पवार साहेबांना की कर्जत जामखेडमधून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत एकदा त्या परिसराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, आमदारकीचं तिकीट मिळावं. तिथे असणारी लोकं माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाबरोबर राहून चांगलं काम करण्याची अनु अजून एकदा संधी द्यावी अशी विनंती केलेली आहे. शेवटी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि इतरही सर्व पक्षप्रमुख कुठलं सीट आपल्याकडे ठेवतील, कुठलं सीट मित्रपक्षाला देतील हे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्या सर्वांना कळेल.
अ, मुलाखत मुलाखत
पारनेरमधून पारनेरमधून अ, निलेश लंकेंच्या पत्नीनी इच्छुक आहेत का? त्यांनी अर्ज केला होता का? मुलाखत दिली आहे का? आणि उत्तर महाराष्ट्रातलं काय चित्र आहे? किती अ, उमेदवारांनी आज मुलाखती दिल्या?
नाही, ताई आज तिथं दिसल्या नाहीत, पण कदाचित इच्छा असू शकते, कारण का आपला हा जो पक्ष आहे तो लोकशाही सांभाळणारा पक्ष आहे, लोकशाहीला किंमत देणारा पक्ष आहे. ज्याची कोणाची इच्छा होती त्यांनी त्यांनी तिथं फॉर्म भरलेला आहे, सगळ्यांचं ऐकून घेतलेलं आहे. खासदार स्वतः तिथं होते. पुढच्या काही दिवसांमधून मध्ये पारनेर असेल, कर्जत जामखेड आणि इतरही सर्व मतदारसंघाचे जे कुठले उमेदवार आपल्या पक्षाकडनं असतील ते नक्कीच आपल्या सर्वांना कळेल.
अ, मुलाखती आज पार पडतायत. अ, तुमची मुलाखत झाली असं तुम्ही सांगतायत. काय प्रश्न होते मुलाखतीचे? अ, काय काय विचारलं साहेबांनी?
एक तर आदरणीय पवार साहेबांकडं अख्ख्या महाराष्ट्राची माहिती आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये कशी काय परिस्थिती आहे, विविध प्रकारचे सर्वे आदरणीय पवार साहेबांकडे आहेत आणि पवार साहेब सर्वे काय प्रोफेशनल एजन्सीजकडनं करून घेतात असं नाही. त्यांचा जो संपर्क आहे, तिथे असणारे जे काही प्रतिष्ठित लोक आहेत, परिचयाचे लोक आहेत, सामान्य लोकांपासून विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, त्यामुळे सगळ्यांशी चर्चा करून पवार साहेबांकडे माहिती होतीच. त्यामुळे खूप काही प्रश्न कर्जत जामखेडचे तिथं निघाले नाहीत. पण कदाचित पवार साहेबांना माहिती असल्यामुळे आणि काही दिवसांपूर्वी कार्यक्रमाला तिथं आल्यानंतर लोकांना लोकांचा उत्साह बघितल्यानंतर कुठलाही प्रश्न आदरणीय पवार साहेबांनी नाही तिथल्या कमिटीने मला तरी केलेला नाही, पण सगळी माहिती त्यांच्याकडे आहे एवढं तरी मला माहीत आहे.
गोकुळ गोकुळ
ज्या वेगाने निष्ठावंत प्रवेश होत आहेत, ज्या वेगाने प्रवेश होत आहेत त्याच्यामुळे काही निष्ठावंत कार्यकर्ते नाराज आहेत, जे खरं तर इच्छुक होते किंवा आहेत अनेक ठिकाणी आणि त्यांची उमेदवारी मिळणार नाही त्यांना असं दिसतंय. इंदापूरचं आपण बघितलं, हर्षवर्धन पाटील आले, दशरथ माने आणि प्रवीण माने थोडेसे नाराज झाले. दौंडमध्ये रमेश अप्पा काल भेटून गेले, त्यांचाही लवकर प्रवेश होईल. तिथेही जे इच्छुक कार्यकर्ते होते त्यांच्याकडूनही नाराजी व्यक्त केली जाते. आणि जिथं जिथं जे निष्ठावंत सुरुवातीला पक्षफुटीनंतर पवार साहेबांबरोबर राहिलेले होते त्यांना जेव्हा संधी मिळायची वेळ आली तेव्हा पुन्हा अजित पवारांबरोबर गेलेले कार्यकर्ते माघारी येतात.
आज जर तुम्ही विचारलं, अजितदादा पक्ष, अजितदादांचा जो पक्ष आहे, नाहीतर बी जे पीचे काही माजी आमदार आणि आजी आमदारसुद्धा जे कोणी संपर्कात आहेत, सगळ्यांनाच घ्यायचं झालं तर कुठल्याच निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी मिळणार नाही अशी आजची परिस्थिती आहे. सगळ्यांनाच आदरणीय पवार साहेबांकडे यायचं आहे, पण पवार साहेब निर्णय घेत असताना चार पाच ठिकाणीच अशा पद्धतीने निर्णय घेतील आणि बाकी इतर ठिकाणी
पी एल एजन्सीना जेव्हा M I D C through मुख्यमंत्र्यांचा दौरा झाला त्याची बिलं थकीत असल्याची पत्र जी आहेत ती त्यांच्या दूतावासामार्फत महाराष्ट्र सरकारला पाठवली आहेत.
तुम्ही जर बघितलं तर कालसुद्धा जे पी डब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी आंदोलन नाहीतर एक विनंती सरकारला केलेली आहे की थकबाकी सर्व विभागाची ज्यांनी ज्यांनी कामं केलेली आहेत ती पूर्वी अठरा हजार कोटी रुपये होती काही महिन्यांपूर्वी आणि आता ती चाळीस हजार कोटीवर गेलेली आहे. आणि मग ही जी थकबाकी आहे ज्यांना खऱ्या अर्थाने सरकारने दिलं पाहिजे, पे केलं पाहिजे, नाहीतर त्याचं पैसे दिले गेले पाहिजे, पण कदाचित सरकारकडे पैसा नसल्यामुळे थकबाकी नाहीतर देय रक्कम ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आता राज्यातच अशी परिस्थिती तर हे डावोसला स्वित्झर्लंडला जेव्हा गेलेत तिथं महागड्या गाड्या वापरल्या असतील, महागड्या हॉटेलमध्ये राहिले असतील, महागडं जेवण खाल्लं असेल, बरंच काही महागडं महागडं केलं असेल आणि त्यामुळे राज्य सरकारकडनं दीड कोटी रुपये हे तिथे असणाऱ्या एका एजन्सीचे अजून देय बाकी आहे.
आता याच्यामध्ये राज्य सरकार जेव्हा एखादा पैसा मागे ठेवते, नाही तर पैसे देत नाहीत, त्याची नकारात्मक चर्चा त्या भागामध्ये होऊ शकते. आणि दावोसला आपण का जातो तर इथं मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये यावेत यासाठी तिथं एक चर्चा होत असते, चर्चासत्र असतं. आणि अशाच ठिकाणी जर आपण देय किंमत पैसे ठेवत असेल तर तिथे असणारे इन्व्हेस्टर असाही विचार करू शकत असतील की हे जे राज्यातलं सरकार आहे ते शब्दाला पक्क नाही असं दिसतंय, त्यामुळे उद्या जाऊन आपल्याला म्हणेल की करार करा आणि करार केल्यानंतर उद्या हात वर करतील, मग कंपन्या दोनदा विचार करतील महाराष्ट्रात यायचं का नाही. हीच परिस्थिती गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलेली आहे. त्यांना एवढंच सांगायचं आहे की महायुतीचं सरकार काय परत येणार नाही, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्ट बेस प्राईसपेक्षा तीस तीस चाळीस चाळीस टक्के जास्त देऊन, जसं M R M M R D आहे, M S I D C आहे, चाळीस टक्के अतिरिक्त पैसा देऊन तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत तर कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे, पैसे जर तुम्ही इलेक्शनला द्यायचा विचार करत असाल तर कृपा देऊ नये. महाविकास आघाडी सरकार आहे, सगळे कॉन्ट्रॅक्ट आपण कॅन्सल करून माफक दरात नाहीतर मायनसमध्ये, जेणेकरून पैसे सामान्य लोकांचे वाचले पाहिजे, कॉम्पिटिटिव्हनेस वाढला पाहिजे आणि त्यातून सरकारचा आणि सामान्य लोकांचा पैसा वाढला पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही कॉन्ट्रॅक्ट आणणार आहोत. त्यामुळे ही जी उधारी आहे आणि जे नवीन कॉन्ट्रॅक्ट असतील या बाबतीत कुठे ते ब्रेक कॉन्ट्रॅक्टरनी सुद्धा लावला पाहिजे, का हे सरकार बदलणार आहे.
राज ठाकरे आज बोलताना असं म्हणाले की राज्यातल्या राजकारणाचा स्तर घसरलेला आहे आणि जे महाराष्ट्रामधले बुजुर्ग आहेत तेच आता आहारी गेलेत. म्हणजे त्यांचं अप्रत्यक्षरित्या संजय राऊतांवरती टीका होती आणि संजय राऊतांच्या आहारी शरद पवार गेलेत असं राज ठाकरेंना म्हणायचं.
राज ठाकरे साहेबांना मला एवढंच विनंती करायची आहे की खऱ्या अर्थाने राजकारणाचा जो काही पातळी असेल ती कोणामुळे खाली आली असेल तर ती देवेंद्र फडणवीस साहेब आणि बी जे पीमुळे खाली आलेली आहे. त्यामुळे तुम्ही थर्ड फ्रंटमध्ये जाणार आहात असं आम्हाला कळतं, नाही तर वेगळे काही उमेदवार तुम्ही उभा करणार आहात दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपला फायदा होणार नाही अशी कुठलीही कृती एक नागरिक म्हणून मी राज ठाकरे साहेबांना विनंती करतो की अशी कुठलीही कृती करू नये जेणेकरून भाजपला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे फायदा होईल. त्यामुळे कधी कधी होतं असं आणि पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला हे बघायला मिळेल की असे काही नेते भाजपवर इतकं बोलतील इतकं बोलतील आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचा उमेदवार उभे करतील. त्याचं मागचं कारण एवढंच की उमेदवार दिसताना असं दिसेल की हे भाजपच्या विरोधात आहेत, पण उमेदवार उभे केले तर त्याचा अप्रत्यक्ष फायदा फायदा हा भाजपलाच होणार आहे. त्यामुळे पुढच्या महिन्याभरात असे अनेक नेते भाजपच्या विरोधात बोलतील. ते का बोलतायत, कशामुळे बोलतायत, त्यांच्या मनात काय, ओठात काय आणि त्याच्या मागे हेतू काय, हे सगळ्यांनी तिथं बघितलं पाहिजे. कारण आम्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी उभे करणार आहोत आणि काही लोक बी जे पीला मदत होऊन महाविकास आघाडीचे उमेदवार कसे पडतील यासाठी मतं खाण्यासाठी उमेदवार उभे केले जाणार आहेत. त्यात दुर्दैवाने राज ठाकरे साहेबांचा पक्षसुद्धा आज मोजला जातोय, हे खऱ्या अर्थाने दुर्दैवी गोष्ट आहे.
आज गोकुळ झिरवाळांनी इच्छुक म्हणजे उमेदवारी नाही नाही त्यांचा वडिलांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस अखेरची वेळ येईल त्यावेळेस गोकुळ हा माझ्या म्हणजे वडिलांच्याच पाठीशी उभं राहील.
झालं.
तुम्हाला असं वाटतं का किंवा गोकुळ झिरवाळांनी तुम्हाला खात्रीमध्ये काय?
माझं एकच मत आहे, परवा भुजबळ भुज परवा झिरवळ साहेबांना जे करावं लागलं संविधानिक पदावर, ते राज्याचे उपाध्यक्ष आहेत आणि उपाध्यक्षाला आणि सत्तेत असणाऱ्या आमदारांनाच काय करावं लागले हे अख्ख्या राज्याने बघितलेलं आहे. म्हणजे उपाध्यक्षांचं या सरकारमध्ये चालत नाही, सत्तेत असणाऱ्या आमदारांचं इथं चालत नाही, ऐकलं जात नसेल तर सामान्य लोकांचं कधी ऐकलं जाणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे पद असून सुद्धा तुम्हाला उड्या माराव्या लागतात. ह्याच्यावरनं तुम्ही दाखवून दिले की तुमचं वजन तरी कमी झालेलं आहे, नाहीतर हे सरकार पदाधिकाऱ्यांचंही ऐकत नाही ना आमदारांचं ऐकत नाही. याचं उत्तर आधी त्यांनी द्यावं आणि नंतरचं नंतर बघावं.